नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकरे सर, सहशिक्षक, ज्ञानदीप कोचिंग क्लासेस निलंगा. सर्व शालेय स्पर्धा परीक्षेसाठी तसेच इतर स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारे पिल्लुदर्शक शब्द आज आपण आमच्या विद्यार्थ्याच्या मार्फत अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. अभिषेक, माणसाच्या बाळास काय म्हणतात?
बाळ, लेकरू किंवा मूल.
वेदांत, सिंहाच्या बाळास काय म्हणतात?
छावा किंवा पेटा.
घोड्याच्या बाळास काय म्हणतात?
शिंगरू.
गाईच्या बाळास काय म्हणतात?
वासरू.
मेढीच्या बाळास काय म्हणतात?
कोकरू.
कुत्र्याच्या बाळास काय म्हणतात?
पिल्लू.
वाघाच्या बाळास काय म्हणतात?
बच्चा किंवा बछडा.
शेळीच्या बाळास काय म्हणतात?
करडू.
पक्ष्याच्या बाळास काय म्हणतात?
पिल्लू.
मांजराच्या बाळास काय म्हणतात?
पिल्लू.
म्हशीच्या बाळास काय म्हणतात?
रेडकू, मसरू किंवा पाडू.
सशाच्या बाळास काय म्हणतात?
पिल्लू.
हरणाच्या बाळास काय म्हणतात?
शावक किंवा पाडस.
कोंबडीच्या बाळास काय म्हणतात?
पिल्लू.
बदकाच्या बाळास काय म्हणतात?
पिल्लू.
गाढवाच्या बाळास काय म्हणतात?
टोटू किंवा शिंगरू.
सापाच्या बाळास काय म्हणतात?
किरडू.
हत्तीच्या बाळास काय म्हणतात?
करड.
माकडाच्या बाळास काय म्हणतात?
केळडे.
गरुडाच्या बाळास काय म्हणतात?
पिल्लू.
डुकराच्या बाळास काय म्हणतात?
पिल्लू.
बदकाच्या बाळास काय म्हणतात?
पिल्लू.
जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.